मराठी बोधकथा. प्रगती विद्यालयात आठवीत शिकणारा अजय त्याचे चित्रकलेचे शिक्षक श्री पेंडसे यांच्यासमोर मान खाली घालून उभा होता. आज त्याने प्रथमच त्यांना यापुढे मी शाळेच्या भित्तिपत्रकांसाठी चित्रे काढणार नाही असे सांगितले. ते ऐकून पेंडसे सरांना मोठे नवल वाटले. अजय हा एक हुशार विद्यार्थी होता. लहानपणापासून त्याला चित्रकलेची मनस्वी आवड होती. हा पुढे उत्तम चित्रकार होईल हे ओळखूनच पेंडसे सरांनी अजय चौथ्या इयत्तेत असल्यापासून त्याच्यावर विशेष लक्ष ठेवले होते. त्याला चित्रांचा सराव व्हावा म्हणून ते त्याच्याकडून टिळक जयंती, गांधी जयंती, स्वातंत्र्य दिन, दसरा, रक्षाबंधन अशा विशेष प्रसंगी शाळेच्या फलकावर लावण्यासाठी चित्रे काढून घेत. त्या चित्रांचे सर्वजण कौतुक करीत. चित्र काढताना त्याचा उत्साह बघण्यासारखा असे. सरांनी दिलेले प्रत्येक काम त्याने मनपूर्वक केलेले होते. तोच अजय आज चित्र काढण्यास नाही म्हणत होता. शेवटी या नकारामागे काय रहस्य दडले आहे ते जाणून घ्यावे म्हणून पेंडसे सरांनी त्याला जवळ घेतले. मोठ्या मायेने त्याच्या तोंडावरून हात फिरवला व म्हणाले, काय झाले ते सांगशील? अजय म्हणाला, माझ्या वर्गातली मुलं माझ्या चित्रांना नावं ठेवतात. त्या चित्रामध्ये अनेक दोष दाखवतात. पेंडसे सरांनी याला उगीचच डोक्यावर चढवून ठेवला आहे असं म्हणतात. त्यामुळे मला वाईट वाटतं. ते ऐकून सर हसले. त्यांनी अजयला वर्गात पाठवले. त्यानंतर दोनच दिवसांनी आठवीच्या वर्गावर पेंडसे सरांचा तास होता. त्या दिवशी वर्गात प्रवेशताच सर म्हणाले, आजचा तास जरा वेगळ्या स्वरूपाचा आहे. ते ऐकून मुलेही सरसावून बसली. त्यानंतर त्यांनी अजयने काढलेले एक चित्र फळ्यावर लावले व म्हणाले, मुलांनो, हे अजयने काढलेले गणपतीचे चित्र आहे. यात तुम्हाला काय काय दोष दिसतात ते सांगा. तेव्हा काही मुलांनी त्यातील दोष सांगितले. ते सरांनी फळ्यावर लिहिले व त्यापुढे त्या त्या मुलांची नावेही लिहिली. त्यानंतर त्यांनी त्यांच्यापैकी प्रत्येकाला फळ्याजवळ बोलावले आणि त्यांना रंगकामाचे सर्व साहित्य देऊन ते दोष सुधारण्यास सांगितले. पण एकालाही ते धाडस झाले नाही. तेव्हा सर म्हणाले, पाहिलंस अजय, दोष दाखवायला सर्वच पुढे येतात, पण ते सुधारण्यासाठी कोणीही पुढे येत नाही. म्हणून आपलं काम सोडू नये. कलेची जोपासना ही एक प्रकारची तपश्चर्या आहे. तिथं अनेक अडचणी येतील तरी डगमगू नये. या खंबीर प्रयत्नातच भविष्यातील यश दडलेलं असतं. ते ऐकून अजयला मोठा हुरूप आला, तर वर्गातील इतर मुलांची तोंडेच बंद झाली.